हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि आज संडे निमित्त घरातले सगळे जे जे बाकी राहिलेले काम आहेत ना, तर ते करण्याचा प्लॅन आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे मिस्टरांचं एक काम होतं, ते म्हणजेच जी स्कूटी आहे ना, तर तिला छान वॉश करून आणायचं, कारण 6 महिन्यापासून ती पडलेली होती, घरी नव्हतो त्याच्यामुळे. तर तिच्यावरती खूप सारी धूळ जमलेली होती, तर ती चालू करायची होती आणि वॉशिंग सेंटरला चांगली धुवून आणायची होती. तर ते त्यांनी काम पूर्ण केलेलं आहे आणि इलेक्ट्रिशियनलासुद्धा बोलवायचं आहे. जसं की मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आमचं जे मिनी गिझर आहे तर ते ची वायर पूर्ण जळाली आहे आणि बोर्ड पण पूर्ण जळालं आहे, तर ते वेळेवर रिपेअर करायचं होतं, करायचं आहे. आणि प्लस फॅन पण लावायचे आहेत घरामध्ये, 2 रूममध्ये लावलेले आहेत, 2 रूममध्ये बाकी आहेत, तर ते आणलेले आहेत, तर ते पण फॅन लावून घ्यायचे आहेत. असे बरेचसे कामं बाकी आहेत, तर ते काम आज पूर्ण करायचे आहेत. आणि सोबतच मागच्या 5 ते 6 वेळा म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही बाहेर गेलो तेव्हा तेव्हा मी घड्याळ सोबत नेलं आहे, पण आम्ही जनरली 8 वाजेनंतर बाहेर जातो, तर तोपर्यंत ना इथे 8 जनरली काही काही दुकानं ना 8 वाजता बंद होऊन जातात, तर त्याच्यामुळे ते घड्याळ रिपेअर करायचं राहून जातं आहे. म्हणजे ते रिपेअर होईल की नाही होईल, जर नसेल होत तर ते टाकून तरी देता येईल ॲटलिस्ट, कारण की ते पूर्ण गंजलं आहे मागचं. तर जर ते चेंज करता येत असलं तर ते करू, किंवा मग नवीन वॉच घ्यावा लागेल, कारण की वॉचच नाही घरामध्ये, त्याच्यामुळे. तर असे काहीसे काम आहेत भरपूर सारे. आणि अजून एक काम आहे ते म्हणजे सिम कार्ड घ्यायचं आहे, कारण की इथं जिओला अजिबात रेंज नसते. मला इतकं स्ट्रगल करत कंपनीचं काम करावं लागतं की खूपच. आणि जर वायफाय घ्यायचं म्हटलं तर आजच 5-6 हजार रुपये त्याला खर्च येईल, इन्स्टॉलेशन, राउटर घ्या, हे घ्या, ते घ्या. त्याच्यापेक्षा म्हटलं सिम कार्ड घेऊन घेऊ, 2 मोबाईलमध्ये म्हणजे 2 सिममध्ये रिचार्ज केलेला तो पुरेल. तर असे काहीसे प्लॅन आहेत आणि आता ते किती पूर्ण होतात, किती एक्झिक्यूट होतात तर ते बघते, तर तुमच्यासोबतसुद्धा मी ते शेअर करते. तर चला बघूयात. आणि इथे बघू शकता मस्त अशी गाडी आज छान स्वच्छ झालेली आहे दोघी साईडनी. ती गाडी तर आम्ही आलो त्या दिवशी स्वच्छ केली होती, पूर्ण धुवून वगैरे आणली होती, पण आता ही पण छान स्वच्छ झाली. तर आता हिलाच यूज करू, जवळ जायचं असेल तर. त्यानंतर मग आम्ही बाजारात गेलो, कारण की या ठिकाणी ना फक्त बाजारामध्ये एकच दुकान आहे की जिथं ना वॉश रिपेअर करून देतात असं आम्हाला समजलं 1-2 ठिकाणी विचारल्यानंतर. आणि नेटवरती पण गुगलवरती पण सर्च केलं ना तर फक्त डायरेक्टली 20-20 किलोमीटरचे दुकानं ते सजेस्ट करत होतं.
त्यामुळे आजसुद्धा रविवार असल्यामुळे हे दुकान बंद होतं असंच समजलं. इवन आम्ही सकाळी जेव्हा गेलो तेव्हासुद्धा बघितलं आणि संध्याकाळी असं वाटलं की संध्याकाळच्या वेळेस किंवा दुपारून वगैरे उघडेल म्हणून, तर परत ते दुकान बंदच होतं. म्हणजेच एखादं काम जर खूप प्रॉब्लेम देत असेल ना, तर तसंच काहीसं हे घड्याळाच्या बाबतीत होतं आहे असं मला तरी वाटतं. आणि सकाळी सकाळी इकडे एवढी प्रचंड गर्दी असते, कारण जनरली आम्ही ना 8, 8:30 नंतरच भाजीपाला वगैरे घ्यायला जायचं असेल तर तेव्हाच जातो. तर इथं सकाळी एवढी गर्दी असते की अजिबात गाडी चालवायला वगैरे पण पावत नाही. तेव्हा तर मी व्हिडिओ शूट नाही केला, पण तुम्ही बघू शकता इथं आता पण खूप सारी म्हणजे भाजीवाले वगैरे असे रस्त्यात, ऑलरेडी रस्ता खूप छोटा आहे आणि त्याच्यामध्ये पण ते अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यामुळे मग काय होतं की खूप सारी ट्रॅफिक होते.
आताच आम्ही बाहेरून आलो आणि एक जे काम होतं ना सिम कार्ड घ्यायचं, तर ते तर पूर्ण झालं. ते पण एक दोन ठिकाणी जावं लागलं, कारण की एक दोन ठिकाणी ना ते सांगत होते की तुमचं महाराष्ट्राचं आधार कार्ड आहे, त्यामुळे कोणाचा तरी तुम्हाला रेफरन्स लागेल, म्हणजेच की इकडे अहमदाबाद म्हणजे गुजरातमधल्या एखाद्या व्यक्तीचा, तेव्हाच तुम्हाला ते सिम कार्ड वगैरे मिळेल असं ते सांगत होते. पण एका ठिकाणी त्या माणसाने स्वतःचाच रेफरन्स टाकून त्या मला सिम कार्ड दिलं. तर अशा प्रकारे दुसऱ्या स्टेटमध्ये राहिल्यानंतर ना असे काहीतरी प्रॉब्लेम फेस करावे लागतात. आणि त्यासोबतच ना अजून एक काम होतं, ते म्हणजेच पडदे अल्टर करायचे होते. तर ह्या विंडोला ना नवीन पडदे लावायचे आहेत, तर दरवाजाचे पडदे आणले, कारण इथल्या विंडोंची हाईट मोठी मोठी असते त्याच्यामुळे. तर ते सुद्धा विचारून आलो की किती पैसे घ्याल, कारण कसं आहे तिथे घेऊन गेल्यानंतर ते 200-300 रुपये जर अल्टर करायचे नुसते सांगतील, काय नेम नाही, म्हणजे इथे काही रेट सांगतात आणि ते आपल्याला ना इझिली ओळखून घेतात की हे गुजराती नाही आहे बुवा असं म्हणून. तर मग त्याच्यामुळे विचारून आलं तर तो म्हटला की काय नाही 20-30 रुपये घेणार म्हणून अल्टर करायचे एका पडद्याचे. तर मग ठीक आहे म्हटलं, आता ते पण करून घेऊ आणि मग बाकीचं जे आहे तर ते पण सगळे कामं होऊन जातील. तर चला आता जातो आम्ही परत.
त्यानंतर मग डीमार्टमधून किराणा वगैरे पण आणायचा होता, तर तो पण आणून घेतला. आणि तोपर्यंत इलेक्ट्रिशियनचा सुद्धा फोन आला, म्हणजे ऑन the vetch होतो तोपर्यंत. मग घरी आलो आणि त्याच्यानंतर मग हे इलेक्ट्रिशियनचं काम पूर्ण करून घेतलं, कारण की फॅन पण लावायचे होते आणि गिझरचं पण जसं बाकी होतं ते पण करायचं होतं, जसं की मी तुम्हाला ते सांगितलं.
तर कालच्या दिवशी व्हिडिओ नंतर शूट करायचं म्हणजे लक्षात होतं, पण काय शूट करायचं हेच समजत नव्हतं, कारण की आम्ही डीमार्टमध्ये पण गेलो होतो, बरंचसं सामान घ्यायचं होतं, तर ते सुद्धा घेतलं. म्हटलं डीमार्टमधला छोटासा व्हिडिओ शूट करू, पण इतकी प्रचंड गर्दी होती. सॅटर्डे संडे सुट्टी असते, त्याच्यामुळे संडेच्या दिवशी इतकी गर्दी होती की जनरली त्या डीमार्टमध्ये एरवी कोणीच नसतं आणि कालच्या दिवशी अजिबात फिरायला वगैरे जागा पण नव्हती. असं वाटत होतं की कुठून आलो, त्यापेक्षा रात्री तरी आलो असतो तर बरं झालं असतं. पण ठीक आहे, पटापट सगळे कामं होऊन जातात, त्याच्यामुळे मग जाऊन आलो कालच.
आणि म्हटलं आता डीमार्टचं तोंड ॲटलिस्ट एक महिना तरी बघायचं नाही, कारण की डीमार्ट हे असं ठिकाण आहे की आपण जरी घ्यायला एक वस्तू गेलो ना तर नक्कीच 3 ते 4 वस्तू तर आपण घेतोच घेतो. म्हणजे त्या गोष्टींची खरं तर गरज असते नसते ते पुढचा प्रश्न, पण आपण वस्तू घेतो म्हणजे घेतो असं काहीसं होतं. त्याच्यामुळे म्हटलं आता तर डीमार्टमध्ये जायलाच नको आणि असं काहीसं होतं. आणि कालच्या दिवशी तर रात संध्याकाळी म्हणजे असं झालं होतं ना की आपण एखाद्या ठिकाणी जर फिरायला वगैरे गेलो ना तर तेवढं थकायला होत नाही, तेवढं कालच्या दिवशी थकवा आला होता, का बरं काय माहिती. पण असं वाटत होतं की बस डायरेक्ट आता संपला, आता डायरेक्ट झोपायला पाहिजे आपण, असं झालं होतं. तर असं काहीसं असते, पण ठीक आहे, फायनली फॅन वगैरे पण लागलेत. तर मी ते तुम्हाला दाखवते. आणि प्लस आहे ना ते एका रूममधलं जे आहे ना तर तिथे मी सामान वगैरे नीट ठेवून दिलं होतं असं ऑर्गनाईज करून, बॉक्सेस वगैरे असे एकमेकांवरती. पण नेमकं तिथे ते फॅनचं रेग्युलेटर वगैरे होतं, त्याच्यामुळे मग ते राहून म्हणजे ते परत सगळं दुसरीकडे हलवावं लागलं, ते केलं, पडदे लावले इकडचे तिकडे, तिकडचे इकडे, असं केलं. तर मी तुम्हाला काय काय कामं केले ते बॅक कॅमेऱ्याने आता दाखवते. तर या रूममध्ये अशा प्रकारे ना फॅन लावून घेतला आणि त्यासोबतच ना या रूममध्ये पण फॅन लावून घेतला. आणि इथे ना हे होतं असं म्हणजे रेग्युलेटर होतं, तर ते आता म्हणजे ह्या कॅन मी आता उचलणार आहे, पण इथे हे रेग्युलेटर होतं आणि इथे मी तो मोठा बॉक्स ठेवलेला होता तर तो पण उचलावा लागला इथून. आणि हे परत टेबल तिकडचा इकडे आणला. त्यासोबतच ना इथे हे कर्टन पण लावून घेतले. खरं तर मी याला 3 कर्टन आणलेले होते, मध्ये एक नेटचा कर्टन आणला होता, पण त्याची काही गरज पडली नाही. आणि जरी लावला पण असता ना तर तिथे खूप असं गिचगिचसारखं झालं असतं, म्हणजे खूप गर्दी गर्दी वगैरे झाली असती. थोडेसे मोठे झालेच आहेत, म्हणजे मी मार्क करून नेलं होतं पण त्याच्यापेक्षा थोडंसं मोठे झालेत. पण ठीक आहे, मोठे चालतात पण छोटे नको व्हायला, कारण की मग ऊन वगैरे पण येतं. तर आता फायनली ॲटलिस्ट उन्हापासून छान असं प्रोटेक्शन होईल. कारण की आधीचे जे पडदे होते ना तर ते खूप जास्त असे म्हणजे एकदम पातळ होते, डीमार्टमधून घेतलेले होते, त्याच्यामुळे त्याच्यामधून पूर्ण ऊन यायचं, इतकं ऊन यायचं की लिटरली एवढं गरम व्हायचं की ते बसलंसुद्धा जायचं आणि इतकं गरम व्हायचं. पण आता याच्यामधून छान असे जाडजूड आहेत पडदे, त्याच्यामुळे अजिबात ऊन वगैरे येत नाही, म्हणजे आत्ताच लगेच समजते, असं थंडगार वाटतं एकदम. तर फायनली हे जे सगळे कामं होते तर ते झाले. कामांची लिस्ट एवढीशी होती पण खूप अख्खा दिवस गेला असं काहीसं झालं. आणि इथं ना मी एक गोष्ट ना अशी ऑब्झर्व केली, म्हणजे दुसऱ्या स्टेटमध्ये जाऊन राहणं एवढं सोपं नसतं. कारण कसं होतं ना की काही लोकं ना इथे खूप चांगले आहेत, म्हणजे कुठल्या ॲटलिस्ट मी ह्या ठिकाणचं सांगते जे मी स्वतः ऑब्झर्व केलं ते, तर खूप चांगले आहेत. आणि काही लोकं काय करतात माहिती का, त्यांना आपल्याकडे बघून किंवा आपण हिंदी बोलतो ना तर त्याच्यामुळे त्यांना लगेच समजते की हे गुजराती नाही आहे असं, आपण हिंदी बोलतो त्यामुळे. तर ते ना असं खूप म्हणजे खूप जास्त रेट सांगतील किंवा खूप हे करतील. आता काल सिम्पल गोष्ट होती की आम्हाला सिम कार्ड हवं होतं, तर आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जर दुसऱ्या स्टेटचे लोक आले तर मला तरी नाही वाटत की ते रेफरन्स वगैरे मागत असतील कार्ड देण्यासाठी असं. तेच आम्ही दुसऱ्या एक दोन ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी गेलो आम्ही, तर त्या माणसाने स्वतःचा रेफरन्स टाकला. इवन त्याने आम्हाला म्हटलं पण नाही की तुम्ही कोणाचा रेफरन्स द्या किंवा काय, काहीच नाही म्हटलं, डायरेक्टली कार्ड दिलं. जेव्हा तो फिल करत होता तेव्हा मी तिथे बघितलं की रेफरन्स डिटेल्समध्ये त्याने त्याचे स्वतःचे टाकले. म्हटलं या पण टाईपचे. वायफायचा पण तपास करायला गेलो, म्हणजे त्याच दुकानामध्ये जिथे त्या रेफरन्स मागत होता तिथे, तर तो म्हणत होता की नाही तुम्ही तुमच्या घरी जा आणि मग तुमचं मला एक्झॅक्ट लोकेशन पाठवा. अरे बिल्डिंगचं नाव सांगतोय तुला, तो एरिया माहिती आहे आणि एकदम जवळ आहे, म्हणजे जवळपास फक्त 1 किलोमीटर अंतर आहे. मग तुला समजायला पाहिजे ना की बुवा तिथे वायफायचं कनेक्शन, नेटवर्क वगैरे आहे की नाही. नाही, ते करंट लोकेशनचं वरूनच मला कळेल म्हणे की कसं आहे काय. म्हटलं खूप जास्त भारी आहे. म्हणजे एक टाईमला असं वाटत होतं की हे सगळेच लोक आपल्याला रेफरन्स मागतील का, मग मला म्हटलं नाही आपण त्या दुसऱ्या दुकानात जाऊन बघू, तिथे तो अजिबात म्हटलं आपल्याला मागणार नाही. तर अभिजित म्हणत होते की नाही सगळ्यांचे रूल्स सेम असतात. म्हटलं रूल्स सेम असतात पण बाकीचे पण म्हटलं तो माणूस स्वतःचा रेफरन्स वगैरे टाकू शकतो म्हटलं. आणि तसंच झालं खरं तर. अशी काहीशी स्टोरी दुसऱ्या स्टेटमध्ये राहिल्यानंतर पण समजते की म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा कुठे असं आपल्याला काहीच कोणत्याच प्रकारचे प्रॉब्लेम फेस करावे लागत नाही. तर असं काहीसं आहे. तर आज माझं चक्क सकाळी मिस्टरांना डबा दिला, त्याच्या म्हणजे ते घरीच होते तोपर्यंत मी आज छान भांडे वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, गॅस ओटा पण क्लीन करून घेतला, मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता मी भांडे पण घासून घेतलेत आणि ते गॅस ओटा पण क्लीन करून घेतला आहे पूर्ण असा. आणि म्हणजे असं केलं ना, नाहीतर मग भांडे जर मी त्या सकाळच्या वेळेस जर पडू दिले ना तर मी ते डायरेक्टली 4 वाजता घासते. पूर्ण दिवस ते भांडे तसेच पडून असतात, गॅस ओट्यावर पण घाण असते, खरं तर खराब वाटतं ते, पण इच्छा नाही होत मग तिथनं बाहेर निघाल्यानंतर, म्हणून म्हटलं पटापट ते आज काम करून घेतलं. तर अशा काहीशा गोष्टी असतात. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.